एक चांगलं चिपळूण, एक सक्षम चिपळूण, सुंदर चिपळूण आणि नव्या दिशेने जाणारं चिपळूण आपण सगळ्यांनी मिळून उभं करूया. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्व मंडळी जमलात. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीच्या वतीनं आपण जो आम्हाला जो जनाधार दिलात, कौल दिलात, त्याबद्दल आपल्या सर्व जनतेचं मनापासून आभार आणि कौतुक करत असताना, आभार आणि धन्यवाद देत असताना आपल्या सर्वांच्या विश्वासाला तडा जाणार नाही यासाठी आम्ही निश्चितपणे काम करू, हा आशावाद आणि आश्वासन या ठिकाणी देतो. काही कारणास्तव पालकमंत्री साहेब या कार्यक्रमाला हजर होऊ शकले नाहीत, पण त्यांनी या कार्यक्रमाला आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. जे चिपळूणच्या जनतेबरोबर ते सदैव आहेत आणि यापुढच्या काळात या सगळ्या चिपळूणच्या विकासासाठी त्यांचा निश्चित आपल्याला हातभार लागेल. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळे नेते मंडळी असतील आणि शासन प्रशासन या सगळ्या बाबतीत चिपळूण नगरीला सहकार्य करण्याच्या दृष्टीने आम्ही सगळ्यांचं सहकार्य उभं करू, एवढं आपल्याला आश्वासन देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. प्रशासनाने हा
महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
दुसरे मंत्री माननीय योगेशजी कदम, या दोनही मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांचा आपल्याला जसा चांगल्या पद्धतीनं उपयोग सरकारमध्ये आपल्या भूमिका मांडण्याकरता येणार आहे, तसं ज्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं ते आपल्या विभागाचे खासदार माननीय नारायणराव राणे हे या विभागाचे खासदार आहेत, यांचाही तितकाच महत्त्वाचा उपयोग आपल्याला सर्वांना होणार आहे.
संधी तुम्हाला या निमित्तानं मिळालेली आहे. मी आईंना विचारलं की लग्न जमवताना किती गुण जुळले होते, तर 36 गुण जुळले होते म्हणून सांगितलं. वहिनींकडे आणि ह्यांच्या दोघांकडे जोडीकडे बघितलं की आपल्याला तेच जाणवेल. आणि उमेश सेठ अजून एक सांगेल की आपल्याला अजून 36 जणांची गाठ बांधायची आहे. हे 36 गुण कोणते? तुम्ही 28 सदस्य आणि तुम्ही एक 29वे आहात. त्याच्यानंतर 3 कॉप मेंबर आपल्याकडे येतील, 32 झाले. या चिपळूण शहराचे खासदार असतील, आमदार असतील आणि पालकमंत्री असतील, हे 35 आणि 36वा सीओ, ह्या सगळ्यांचा समन्वय साधायचा आहे आणि हा समन्वय साधून आपल्याला पुढे जायचं आहे. 36मध्ये अनेक काही माजी आमदारांचे असतील किंवा तुमच्या जिल्हा अध्यक्षांचे असतील, यादव साहेबांचे असतील, यांचे गुण जोडता आले तर आपण जोडू. ह्याच्यापेक्षा कमी होऊन न देता आपण जर हे अशा पद्धतीने केलं आणि आता तुम्ही बोलताना सांगितलं की माझा कोणासोबतही 36चा आकडा नाही, आत्ताच तुम्ही सांगितलं, तेव्हा आपल्याला पुढे जायचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला माहिती आहे की नातू साहेबांनी जशी आपल्याला इच्छा व्यक्त केली की स्वच्छ सर्वेक्षण आता चालू आहेत, मोदी साहेबांनी आपल्याला काही मिशन दिलेले आहेत. नातू साहेबांना सांगायला मला आनंद होईल साहेब की गेल्या 3 वर्षापासून कोकणामध्ये आपण स्वच्छ सर्वेक्षणमध्ये पहिला आहोत, तसेच माझी वसुंधरा अभियानामध्ये देखील कोकण विभागामध्ये आपण पहिले आहोत.
छत्रपती शिवराय, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, वंदनीय धर्मवीर दिघे साहेब, आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आपल्या जिल्ह्याचे खासदार आदरणीय नारायण राणे साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते व उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि विशेष करून चिपळूणवर जास्त प्रेम असलेले आपल्या सर्वांचे लाडके असे पालकमंत्री उदय सामंत साहेब, गृहमंत्री योगेशदादा कदम आणि आपल्याला या व्यासपीठावर उपस्थित मला आशीर्वाद द्यायला आलेले गुहागरचे माजी आमदार आदरणीय नातूसाहेब, तब्येत ठीक नसल्या कारणानं चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे माजी आमदार, माझे मार्गदर्शक आदरणीय सदानंद चव्हाण साहेब, भाजपचे नेते आणि आम्हाला नगरपालिकेमध्ये जेव्हा सगळ्या नगरसेवकांना निवडून आणण्यासाठी ज्यांचा प्रयत्न खूप खूप प्रयत्न केला ते आमचे मार्गदर्शक प्रशांत यादव साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय शशिकांत चव्हाण साहेब, माझ्या पाठी सतत मला मार्गदर्शन करणारे आणि आपल्या चिपळूणच्या जिल्ह्यात चिपळूण तालुक्यातीलच नव्हे तर अखंड जिल्ह्याबाहेर ज्यांनी उद्योगाला फार मोठं केलं आहे ते आमचे विलास शेठ, उपस्थित सर्व माझ्याबरोबर निवडून आले सर्व नगरसेवक, नगरसेविका, माझी आई संगीता सकपाळ, समोर बसलेले भाऊ खरे, अरुण भोजने, उदय ओतारी, विजय चितळे, विलास खेराडे, डॉक्टर रिळकर, वेळोवेळी मला मदत करणारे डॉक्टर जबळे, सर्वांचीच नावं द्यावी अशीच सर्वजण समोर बसलेले सर्व माझे मार्गदर्शक, माता बंधू भगिनी, मला खराच आनंद होतोय. आजचा हा दिवस सुवर्ण अक्षराने लिहावा अशा पद्धतीचा आजचा दिवस आहे आणि सर्व उपस्थित माझे प्रिय चिपळूण नागरिकांना सर्वप्रथम मी माझा नमस्कार करतो.
माजी आमदार सन्माननीय
सदानंद चव्हाण साहेब यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण केला जात आहे. त्यानंतर हिंदू हृदय सम्राट, सर्वांचं आवडतं श्रद्धास्थान माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला देखील त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला जात आहे.
कारण चिपळूण शहराबरोबरच ह्या चिपळूण नगर परिषदेला एक समृद्ध गौरवशाली इतिहास आहे. अशा सुसंस्कृत आणि सर्वच क्षेत्रात आघाडीवर असलेल्या शहराचा प्रथम नागरिक म्हणून मला जे नगराध्यक्ष पदाचा मी आता पदभार स्वीकारला, अशा माझ्या मनात प्रचंड असा आनंद आहे, त्याच पद्धतीनं अभिमान आहे आणि त्याच पद्धतीनं जबाबदारीची भावनाही आहे.
यानंतर अनिलजी दिघे साहेब यांच्या देखील प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जात आहे. सन्माननीय भाजप नेते प्रशांतजी दिघे साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जात आहे. सतीश मोरे आपण देखील मंचावरती आहे.
चिपळूण शहराच्या जडणघडणीमध्ये अनेक नगराध्यक्ष असतील, अनेक मुख्याधिकारी असतील, जे हयात आहेत त्यांची मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि जे हयात नाहीत त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केल्यानंतर आपण लगेचच दीपप्रज्वलन करून घ्यायचं आहे. सर्व सन्माननीय अतिथी, आपणास विनंती आहे की आपण आपल्या शुभहस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन करून घ्यायचं आहे.
आपल्याला चिपळूण शहराच्या मध्ये आज माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता त्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष झाला आणि माझ्यासाठी नव्हे तर सामान्य माणसाच्या विश्वासाचा हा विजय आहे.
सन्माननीय मुख्याधिकारी विशाल भोसले साहेब, आपण देखील त्या ठिकाणी यायचं आहे. सन्माननीय मुख्याधिकारी विशालजी भोसले, आपल्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, त्यामुळे आपली उपस्थिती त्या ठिकाणी प्रार्थनीय आहे.
हे चिपळूणवासियांनी जो मला बहुमान दिला तो मी कधीच विसरणार नाही, कधीच विसरणार नाही.
सन्माननीय
खरं तर आजचा क्षण बघण्यासाठी माझे वडील हवे होते, परंतु कोरोनाच्या काळामध्ये त्यांचं निधन झालं, पण त्यांची आठवण आज माझ्या मनामध्ये आहे.
सदानंद चव्हाण साहेब, सन्माननीय गणेशजी नातू साहेब, संजयजी यादव साहेब, सतीशजी मोरे साहेब, राहुलजी चौधरी, शशिकांतजी चव्हाण, भूषण गोखले मॅडम, संदेशजी अहिरे, सन्माननीय विनयजी भुरा, रुपेशजी घाग, मंगेशजी जाधव, प्रशांतजी मोहिते, संतोषजी सपकाळ, भरतजी सपकाळ, चंद्रशेखरजी मोहिते या सर्व मान्यवरांची या ठिकाणी आपण उपस्थिती आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा सुरुवातीचा क्षण आपण अनुभवला.
आजचा चिपळूणचा मी 38वा नगराध्यक्ष आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं हा मी पदाभार स्वीकारलेला आहे. परंतु खरंच नावं घ्यावी अशी, कारण रंगनाथ बापू चितळे असतील, रामचंद्र बापू चितळे असतील, सदाशिव भोसले असतील, श्रावणशेठ दळी असतील, शांताराम बुरटे असतील, हेमलताताई बुरटे असतील, उषाताई लवेकर असतील, अशा अनेक मान्यवरांनी आपल्या या चिपळूणच्या नगरपालिकेला अनेक अनेक गोष्टीने पुढे नेण्याचा प्रयत्न केला.
या ठिकाणी खरं तर पदग्रहण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. हे सन्माननीय नवनिर्वाचित नगराध्यक्ष उमेशजी सपकाळ यांची या ठिकाणी उपस्थिती आलेली आहे. त्यांच्याच या आनंददायी क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार होत आहोत. सन्माननीय उमेशजी सपकाळ हे नव्यानं एका पर्वाला, एका प्रवासाला सुरुवात करत आहेत आणि या प्रवासामध्ये आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या निमित्तानं उपस्थित आहोत.
त्यांचे पण मी यासाठी आभार मानतो, त्यांना मी वंदन करतो. काही जबाबदारी, ही पूर्ण जबाबदारी फार मोठी माझ्यावर आहे. कारण चिपळूण नगरपालिकेचा जो आजचा जो 150वा जो शतकोत्सव जो साजरा करणार आहोत आपण मित्रांनो, 16 डिसेंबर 1876 रोजी ब्रिटिशांच्या काळामध्ये चिपळूण नगरपालिकेची स्थापना झाली आणि स्थापना सुवर्ण महोत्सवी वर्षात आपण पदार्पण करत असताना 21 डिसेंबर रोजी आकाश लिंगाडे साहेबांनी, निवडणूक अधिकारी आपले, यांनी आपल्याला मला नगराध्यक्ष म्हणून घोषित केलं.
या निमित्तानं सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यांची देखील उपस्थिती आहे. काही माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांची देखील या निमित्तानं उपस्थित आहे. विविध सामाजिक संस्था, संघटना यांची देखील या निमित्तानं उपस्थिती आहे. त्या पदाधिकाऱ्यांची त्या कार्यकर्त्यांची उपस्थिती आहे. आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मान्यवरांना विनंती आहे आपण सन्मानपूर्वक मंचावर आनंदित असणारे, समोरच्याला आनंद देण्यासाठी सर्वोत्कृष्ट असणारे तुम्हाला सर्वांचं प्रेरणास्थान, ऊर्जा स्रोत आदरणीय सदानंद चव्हाण साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. आणि यानंतर सन्माननीय विनय नातू साहेब, माजी आमदार यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जात आहे.
त्याच्या 4 दिवस आधीच आपली नगरपालिकेला आपण 150व्या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये आपण वाटचाल करत होतो.
मी सपकाळ साहेबांना विनंती करेन की आपण आपल्या शुभहस्ते सन्माननीय विनय नातू साहेब यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. सन्माननीय विनय नातू साहेब, माजी आमदार विनय नातू साहेब यांचे देखील राजकारणातील, समाजकारणातील जे अनुभव आहे, ती प्रगल्भता जी आहे, आपल्याला वैचारिक वारसा जो आहे तो वारसा नक्कीच आपल्या सर्वांसाठी आदर्शवत आहे.
ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे की एक चिपळूणचा सर्वसामान्य कार्यकर्ता, एक छोटासा कार्यकर्त्याला नगराध्यक्ष म्हणून तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक मी सर्वांचे आभार मानतो.
त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जात आहे.
विशेष चिपळूणबाबत सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज शिवराज्याभिषेकाच्या वेळी एक महिनाभर राहायला इथं होते.
त्यानंतर पुढील जो सन्मान आहे ते सन्माननीय जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, इंदिरा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, यांच्या सर्वांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे, पावन झालेली भूमी आहे.
सन्माननीय शशिकांत चव्हाण साहेब यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जात आहे.
त्यामुळे ही आपल्याला त्या सगळ्यांचा वारसा जपणं गरजेचं आहे.
सन्माननीय शिवसेना जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण यांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे.
कोकणाची सांस्कृतिक राजधानी म्हणून आपण इथे चिपळूणला आपण समजलं जातो.
त्यानंतर पुढील सन्मान खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलं, त्यांच्यावरती एक निवडणुकीची जबाबदारी पडली आणि त्यांनी ज्या पद्धतीने ती सर्व निवडणूक हाताळली, ज्या पद्धतीने त्यांनी रणनीती आखली, ती रणनीती यशस्वी करून दाखवली.
त्या नगरीची स्वतंत्र एक वेगळी ओळख आहे. परंतु डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांची परंपरा सांगणारी ही भूमी आहे.
ते तुम्हाला सर्वांचं सुपरिचित असं व्यक्तिमत्व सन्माननीय प्रशांत यादव साहेब.
अशा या सुसंस्कृत, ऐतिहासिक आणि प्रगत चिपळूणसाठी मला मोठे असे दूरदृष्टीने काम करायचं आहे.
रुपेशजी घाट, आपण देखील मंचावरती यायचं आहे. तालुका प्रमुख रुपेशजी घाट, कृपया आपण देखील सन्मान सोहळ्यात यायचं असेल.
त्यासाठी मला तुमचे सर्वांचे प्रेम, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांचं सहकार्य लागणार आहे.
सन्माननीय राजीव वैद्य आणि वाशिष्ठ वीर या निवडणुकीचे चेअरमन, एक कृषी क्रांती ज्यांच्या माध्यमातून
त्यामुळे तुम्ही सर्वांनी आज जो दिलेला जो माझा जो विश्वास आहे, त्या विश्वासाला मी कदापि तडा जाऊन देणार नाही, एवढंच मी या क्षणी विश्वासानं सांगतो.
सन्माननीय प्रशांत यादव साहेब यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान.
जय महाराष्ट्र.
सन्माननीय.